बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजचा जो विषय आहे त्याची सध्या खूप ठिकाणी चर्चा आहे, तो म्हणजे Aliens, सुपर सोल अतिउच्च आत्मे आणि न उलगडलेले युनिव्हर्स. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बापूजींनी समस्त विश्वाला दिलेले अलौकिक पारलौकिक दिव्य ज्ञान ऐकणार आहोत. बापूजी सर्व श्रोत्यांना परमशांतीने अभिवादन करत ज्ञान प्रदान करत आहेत. Aliens काय चीज आहे? Aliens कोणते सुपर आत्मे आहेत, कोणते सुपर सोल आहेत हे समजून घ्यावे लागेल. जसे एका गॅलेक्सीत महासूर्य असतात, महासूर्यांचा रचनाकार महाशिव असतो. या महासूर्याच्या आसपास 200 अरब सूर्य एका गॅलेक्सीमध्ये भ्रमण करत असतात. तर 200 अरब शिवांबरोबर एक महाशिव असतो. तर ही एका गॅलेक्सीची गोष्ट झाली. असे सायंटिस्टनी 8 अरब प्रकाश वर्षात 200 अरब गॅलेक्सी शोधलेले आहेत. तर ज्या 200 अरब गॅलेक्सीज आहेत त्यांचा देखील रचनाकार एक युनिव्हर्सचा मालक असतो, तर तो परम महाशिव असतो. तर परम महासूर्यात परम महाशिवासारखे मोठे मोठे सुपर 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 सोल राहत असतात. या सुपर सोल्सकडे परमतत्वांचे वायुयान असते आणि ते त्यांचे वायुयान घेऊन खाली कुठे ना कुठे त्यांना जिथे जायचे असते तिथे एका क्षणात जाऊ शकतात. त्यांची एनर्जी, त्यांची ऊर्जा तत्वांची नसून ती परमतत्वांची असते. त्यांच्या सूर्यात त्यांचा जो सूर्य असतो तो आपल्या सूर्याच्या कित्येक अरब खरब पट मोठा असतो. त्याची गुरुत्वाकर्षण शक्ती इतकी प्रचंड असते की आपण त्याचा विचार देखील करू शकत नाही. इतक्या मोठमोठ्या महासूर्यातून महाशिवाच्या कॅटेगरीचे आत्मे हे मोठमोठी परमतत्वांची साधने घेऊन येत आहेत. म्हणून परमतत्वांची साधने आपल्या तत्वांच्या कॅमेऱ्यांमध्ये टिपली जाऊ शकत नाहीत. समजा टोटल युनिव्हर्स किती मोठे आहे? 150 अरब प्रकाश वर्षात कित्येक बिलियन युनिव्हर्स आणि एका युनिव्हर्समध्ये कित्येक गॅलेक्सीज आहेत. एका गॅलेक्सीमध्ये 200 अरब सूर्यमंडळे आहेत. 200 अरब सूर्यमंडळ म्हणजे एक एक ब्रह्मांड होय. तर शास्त्रामध्ये लिहिलेले आहे अनंत कोटी ब्रह्मांड. किती कोटी? अनंत कोटी, अनंत करोड ब्रह्मांड. जर जितके ब्रह्मांड आहे तितकेच ब्रह्मा आहेत, तितकेच विष्णू आहेत आणि तितके शिव आहेत. तर अरबो ब्रह्मा, अरबो विष्णू, अरबो रुद्र, अरबो शिव आहेत. हे सर्व अरबो खरबो आहेत.
33 कोटी देवतांचे वर्णन. 33 कोटी देवी देवतांचे जे वर्णन आहे ते केवळ या ब्रह्मांडाचे आहे, या सूर्यमंडळाचे आहे. ही फक्त एका ब्रह्मांडाची गोष्ट आहे. शास्त्रात जे लिहिलेले आहे ते फक्त एका ब्रह्मांडाचे ज्ञान आहे. अनंत कोटी ब्रह्मांडे मिळून, 100 अरब ब्रह्मांडे मिळून, 200 अरब ब्रह्मांडे मिळून एक महाब्रह्मांड बनत असते. महाशिव ते बनवत असतो आणि 200 अरब महाशिव महामहाब्रह्मांड बनत असतो. तेव्हा एका महाब्रह्मांड बनत असते. हे जे परम महाब्रह्मांड म्हणजे परम महासूर्य म्हणजे तोच जो जिथून हे Aliens येत असतात. परम महाशिवाची कॅपॅसिटी म्हणजे सुपर सुपर सोलची कॅपॅसिटी आहे. त्यांच्याकडे परम तत्वांची साधने असतात. ती हाय क्वालिटीची आहेत. ती तुमच्या कॅमेऱ्यात किंवा तुमच्या दृष्टीमध्ये येऊ शकत नाहीत. तुम्हाला ते बघण्यासाठी दिव्य दृष्टी पाहिजे, दिव्य कॅमेरा पाहिजे, परम तत्वांची साधने पाहिजेत, परम तत्वांचा कॅमेरा पाहिजे. हे सर्व समजून घ्यायचे असेल तर इकडे यावे. विचार करा की आम्ही इथे कोणते ज्ञान देत आहोत. आम्ही परम ज्ञान देत आहोत. हे परम तत्वांचे ज्ञान आहे. परम तत्वांनी परम तत्वांचे ज्ञान येत असते. परम तत्वांच्या ज्ञानाने दिव्य दृष्टी, दिव्य स्वरूपाची अनुभूती होत असते. दिव्य स्वरूपाने, दिव्य दृष्टीने पूर्ण संपूर्ण युनिव्हर्स देखील बघू शकतो. अरबो खरबो गॅलेक्सीज, अरबो खरबो युनिव्हर्स बघू शकतो. परमशांती. श्रोते हो, आजचे हे दिव्य ज्ञान तुम्हाला आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्यामुळे हे ज्ञान अनेकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।